वाढदिवस आहे भक्तीचा आणि पाय भक्तीला वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला बाकीचे लोक आले इथं. दाखवा, अय हा बी दाखवा एकदा. या इकडे भाऊ, खाली बसा तुम्ही. श्लोक भाऊ तुम्ही खाली बसा. हा, हे भक्तीचे सगळे मित्र परिवार. इकडून या रे बाकीचे सगळे. हा म्हणा हॅपी birthday टू you म्हणा. Happy happy birthday dear Bhakti, happy birthday to you. ही birthday आपला आणि बायको करूले आपल्या birthday चं डेकोरेशन. असं आहे साधं बाधं डेकोरेशन गरीबाच्या घरचं. इकडे पहा, इकडे पहा एकदा. अरे यार फुगा बी फोडून टाकला रे बा. सांगा, दहा बारा तर बलून होते, त्यातले दोन फोडून टाकले. असं कसं होईन आता? Birthday to you, happy birthday to you, अरे happy birthday to you, happy birthday to you. आमच्या भक्तीचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त खूप मोठे कलाकार इथं हजर झाले आपल्या भक्तीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. चला, कोणाकोणाला काय काय येतं रे बेटा सांगा. पहिले पहिले अय शांतरा, पहिले कोण गाणं म्हणते सांगा. हा तू तू उभी राहा, उभी राहा इथं बेटा. पहिले पहिले तर पुढे समोर आहे, थोडीशी समोर आहे. नाव सांगतो आलं. पायल विजय शिरसाट. सांग मन गाणं कोणतं आहे तुले?
सोन्याचा झुमका.
हा चल म्हण.
सोन्याचा झुमका, चांदीचा पायघर आणि राजा थोडा तुझ्या प्यारे पाहिजे. मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा आवडी प्यारे पाहिजे. काहीसा विषय नाही ग, होणाऱ्या वराची आहे ग. तुझे तुझं बोल तुला काय पाहिजे. मला सोन्याचा झुमका, चांदीचा पायघर आणि राजा थोडा तुझ्या प्यारे पाहिजे. मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा आवडी वाढ पाहिजे.
चला टाळ्या वाजवा. वा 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 वा, मस्त मस्त मस्त, बढिया बढिया बढिया. आता आता कोणाला येते? चाल ये समोर ये. थांब श्लोक तू. चला नाव नाव सांगा पहिले.
संजीवनी विजय शिरसाट.
ए शांत राहा बेटा. हा
संजीवनी विजय शिरसाट.
हा मन गाणं.
छान पैजण, चांदीचं कंबरबंद, खनखना खन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावून केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसती इतली सुंदर कोणी बी होईल दंग. काळी बिंदी काळी गुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटणार नदीच्या काठीशी. होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, तुम्हीच माझे आहो होणार का हो. बोलून बोलून वाटते ग पोरगी एवढी छान, नेहमीसाठी उभी राहील तुमच्या पाठीशी. जीव सुद्धा देऊ शकते तुमच्यासाठी मी. काळी बिंदी काळी गुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटणार नदीच्या काठीशी, नदीच्या काठीशी.
ओके चला टाळ्या वाजवा. शाबास.
वा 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 वा. थांबा थांबा थांबा. हे पाहे आमची भक्तूबाई बी कार्यक्रमाचा आनंद घेताना. आणि आता आता पहिले आपण केक कापून घेऊ, नंतर बाकीचा प्रोग्राम करू. हा चला चला. भक्तीच्या birthday चा केक. अय भक्ती ये बेटा, वरती ये भक्तू, भक्तू ये बाई, ये ये ये. डिअर भक्ती.
बस तिकडे बसली शांत, ते लेकरं शांत बसले.
नाही अरे हा बस बस
पाहते कशी पाहते.
बस झालं. हे झालं आमचं. लागला.
माय बाई,
ये बाई. काय काय हे काय आ.
माय बाई.
थांब रे, थांब रे, थांब रे, थांब रे.